गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. मागच्या भागामध्ये मी डिलिव्हरीनंतरची काळजी हा विषय मांडला सोप्या भाषेमध्ये, पण जी काही नॉर्मल डिलिव्हरी आहे त्याविषयी माझं मत मांडलं मी. नैसर्गिक डिलिव्हरी ज्याची झाली, नैसर्गिक बाळंतपण झालं आणि त्याच्यामध्ये जे वासरू झालं ती गाय झाली, तिची काय काळजी घ्यायची मागच्या भागामध्ये मी सांगितलं. पण नैसर्गिक डिलिव्हरी होईलच अशी गॅरंटी नाही. 10% अनैसर्गिक डिलिव्हरी होतात. त्याचं कारण गाभण काळामध्ये जर आपण काही चुका केल्या तर ते त्या विल्यानंतर भोगाव्या लागतात. डेअरी व्यवसायामध्ये चूक झाली की शिक्षा आहे, म्हणून चूक न होऊ देणं महत्त्वाची काळजी. पण नजर चुकीने झालं काहीतरी. आणि अबनॉर्मल डिलिव्हरी म्हणजे काय, अनैसर्गिक डिलिव्हरी म्हणजे काय, ही झाली नैसर्गिक डिलिव्हरीची कारणं आणि काळजी. काही वेळेला गाय विताना शेपटाकडून येते वासरू, मग ती गाय नैसर्गिक येतच नाही, त्याला ओढून काढावं लागतं. माझ्याकडे झालेलं आहे तसं. वासरू आतल्यात काही वेळेला मरतं, काही वेळेला जिवंत येतं. ते डॉक्टरचं कौशल्य आहे. भरपूर एक अर्धा पाव लिटर गोड तेल आत बाहेरून त्याने लावलं गाईच्या गर्भाशयाच्या आतून बाहेरून योनिमार्गातून, आणि मग ते वासरू दोघा चौघांनी रस्स्या बांधून ओढलं, ते मग काही मेलेलं निघालं. काही वेळेला काय होतं, दोन पाय पुढं आणि डोकं असतं, त्याच्याऐवजी एक पाय पुढं आणि एक पाय मुडपलेला असतं. त्यावेळेला काय करतं डॉक्टर, ते वासरू मागं ढकलतात आणि ते एक पाय सरळ करतात आणि मग दोन्ही म्हणून ओढून काढतात. काही वेळेला दोन्ही पाय मोडपलेले असतात, त्यावेळेस वासरू मागं ढकलायचं, दोन्ही पाय सरळ करायचे, ओढून काढायचं. काही वेळेला मान पिरगळलेली असते, हात घालून ते बघायचं पोझिशन काय, आणि ते सरळ करायची आणि ओढून काढायचं. अशा पद्धतीने त्याची ती डिलिव्हरी करावीच लागते. त्यावेळेला गाईला त्रास होतो, लगेच उपचार करावे लागतात, त्याला एनर्जी टॉनिक द्यावं लागतात, एनर्जीचे इंजेक्शन द्यावं लागतात, म्हणजे सलाईन वगैरे द्यावं लागतं, ते डॉक्टर करतात. आणि विल्यानंतर मग झार पडला बरं, नसेल तर पुन्हा हात घालून काढावं लागतं. पुन्हा ती काळजी आलीच, तो त्रास आला 15 दिवस. हात घालून काढलेला झार काढल्यास गाय 15 दिवस तळावर येत नाही, कारण तिचं संपूर्ण आत इन्फेक्शन झालेलं असतं, सूज झालेली असते, वडावड झालेली असते, दुखापत झाली असते, जखमा झाल्या असतात, ब्लडिंग झालेलं असतं आणि ते नीट व्हायला 15 दिवस लागतात, 20 दिवस पण लागतात. पण दुरुस्त होतं व्यवस्थित काळजी घेतल्यास. पेनिसिलिनची इंजेक्शनं एक 4-5, लेक्झिन नावाचं इंजेक्शन आत वरून विनोलांवरून पाजणं, अशा पद्धतीने गर्भाशयाची काळजी घेतल्यास गर्भाशयाचे जखमा, गर्भाशयातलं पस, गर्भाशयाची सूज हे सगळं कमी झाले, गाय दुधावर येते. आणि पुन्हा पुढच्या वेताला गाप गेल्यानंतर ते ड्राय पिरियड असतो, त्याच्यामध्ये मिनरल, कॅल्शियम, जास्त फॉस्फरसचा रोल आहे, चांगलं फॉस्फरस हे जर दिलं तर ती तशी रिपीट होणार नाही. हा एक भाग आहे. अजून एक दुसरा भाग आहे. काही वेळेला गाईचं फॉस्फरस कमीमुळं, कमतरतेमुळं मायांग बाहेर येतं. मायांग बाहेर येण्याचे दोन प्रकार आहेत. नुसता योनिमार्गाचा गोळा येतो आणि नसेल तर पूर्ण पिशवी बाहेर पडते. पूर्ण पिशवी बाहेर पडणे म्हणजे फार डेंजर आहे, गाय मृत होऊ शकते. म्हणून तिची व्यवस्थित डॉक्टरकडनं काळजी घेणे. काही वेळा डॉक्टर टाकी घेतात. थोडंसं योनिमार्गाचं मायांग असेल तर लगेच त्याला तुरटी वगैरे धुवायचं आणि आत दाबून टाकायचं आणि दोरी बांधायची. आणि पूर्ण या बाहेर येत असेल पिशवीच गर्भाशयाची येण देण्यामुळं तर तिला टाके घ्यावं लागतात आणि बाहेरून बघतात, दोरी बांधावं लागते, उलटं असं उताराला उभा करावं लागतं, गाईला बसू देऊन लागत नाही. फार काळजी घ्यावी लागते आणि अशा अशा पद्धतीची काळजी घेणे हे गरजेचं आहे. मायांग बाहेर येण्याचे उपचार पुन्हा करावे लागतात आणि पुन्हा पुढच्या वेळेला ती मायांग बाहेर येत नाही. फॉस्फरस वगैरे भरपूर दिलं, मिनरल वगैरे भरपूर दिलं, व्हिटॅमिन झाले, हेल्दी गाय झाली, तुमचं पशु आहार, पशुखाद्य, वैरण चांगली सकस असेल तर काहीही होत नाही, नॉर्मल डिलिव्हरी ते. पण तुमच्या चुका झाल्या तरी डिलिव्हरीमध्ये हे असं घडतं, तर ते घडू नये म्हणून ती काळजी घेणे गरजेचं आहे. आणि घडल्यास पण ही काळजी घेणे गरजेचं आहे, मग गाय दुधावर येतात. तर अशा पद्धतीनं उपचार करावेत. यावेळेला मात्र डॉक्टराचीच गरज असते, तज्ज्ञ डॉक्टराचीच गरज असते आणि अशा तज्ज्ञ डॉक्टरकरवीच हे उपचार करावे लागतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही करावे आणि आपलं पशुधन वाचवावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.